सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणून या ठिकाणी दीपक भाऊच्या आणि आपल्या धनगर बांधवाची जी काही न्याय मागणी आहे त्याला जाहीर पाठिंबा देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आणि संविधानाच्या अनुक्रमांक 36 वर जी नोंद आहे ती नोंद काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी अनुक्रमांक 36 मध्ये नोंद केलेली आहे, लिहिलेलं आहे की धनगर आणि धनगड, ड आणि र हे त्या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीमध्ये म्हणजेच ST मध्ये आहेत. त्याची फक्त अंमलबजावणी आपल्याला करायची आहे, नवीन काही द्यायचं नाही. आणि ह्या मागणीसाठी मी तुम्हाला इथं पाठिंबा द्यायला आलोय. म्हणजे इथं पाठिंब्याचं पत्र देऊन गप्प बसणार नाही हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि तात्याने आता जे काही सांगितलं, मी याच्या बाबत येणारा जे काही अधिवेशन आहे डिसेंबर महिन्यामधलं, त्याच्यामध्ये ही जी काही मागणी आपली आहे यासाठी आग्रहाने त्या ठिकाणी ही मागणी लावून धरणार आणि त्या राज्यात.